नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात का? चला तर आज मी बनवणार आहे मशरुम मसाला. मी मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो, च पाच ते सहा काजू, आल्याचे दोन तुकडे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये दोन कांदे चिरून टाकायचे आहेत आणि लसणाची लसूण आणि आलं हे छान आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. मी आल्याची बघा कशी साल काढलेली आहे, अशी साल काढून घ्या आणि हे सर्व तुम्ही कढईमध्ये टाका. तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर घ्या, मी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. मी लालसर असे छान पिकलेले दोन टोमॅटो घ्यायचे आहेत. कोथिंबीर आणि आलं हे स्वच्छ धुवून घेतलं मी. कोथिंबीर, आलं, मिरची स्वच्छ धुवून घेतलं. कांदा अधूनमधून परतत चला. थोडंसं तेल घाला कांद्यामध्ये आणि एका साईडला कांदा परतत आहे तोपर्यंत आपण कोथिंबीर, आलं आणि मिरची स्वच्छ धुवून घ्या. टोमॅटो पण तुमच्या आवडीने चिरा, कारण आपल्याला हे पूर्ण याची पेस्टच करायची आहे.
चला तर मग आता आपले मशरूम छान असे चिरून साफ करून झालेले आहेत. मी स्वच्छ दोन तीन पाण्याने मशरूम धुवून घेतलेले आहेत आणि हेच मशरूम आता आपल्याला एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून गरम करायला ठेवायचं आहे आणि हे मशरूम त्याच्यात टाकायचे आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने करता बघा, कारण मी तर मशरूम पहिले उकडून घेते. मला असंच रेसिपीमध्ये मी अशीच टाकते, मला असं खूप आवडतात. मी डायरेक्ट भाजीमध्ये नाही टाकत मशरूम, मी पहिले उकडून घेते. बघा, मी या पद्धतीने दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत मशरूम आणि हे आता मी पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. हे पाच ते दहा मिनटं तुम्हाला मशरूम असेच बारीक गॅसवरती उकडून घ्यायचे आहेत. झाकण ठेवणार आहे मी त्याच्यावरती आणि मशरूम उकडून घेणार आहे. एका साईडला आपलं वाटण खूप छान असं मऊ शिजलेलं आहे. बघा, आपण झाकण काढून आता बघितलेलंच आहे. आता हे पूर्ण वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि हे आता आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. खूप छान अशी बारीक पेस्ट करून घ्या, कारण काय होतं जरा असं जाडसर राहिलं की मग ग्रेव्ही अशी बरोबर होत नाही, अशी पाहिजे अशी घट्ट ग्रेव्ही होत नाही. मी तर खूप बारीक करते आणि मी आता हे पूर्ण मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता हे मी मिक्सरला फिरवणार आहे. चला तर पुढे मी तुम्हाला रेसिपी दाखवतच आहे. रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच.
आपलं वाटण छान असं बारीक वाटून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान अशी बारीक पातळ पेस्ट करायची आहे आपल्याला. आणि एका साईडला कढई ठेवलेली आहे आपण, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि पूर्ण वाटलेली पेस्ट तेलामध्ये टाकून छान अशी फोडणी द्यायची आहे आता आपल्याला. मी इकडे थोडासा मशरूम मसाला घेतलेला आहे, मोठ्या बाउलमध्ये आहे तो मशरूम मसाला आहे. थोडासा गोडा मसाला आणि मिरची पावडर आणि हळद हे सर्व आपल्याला एकत्र मशरूमच्या मसाल्यामध्ये घालून मिक्स करायचं आहे. पाणी टाका तुम्ही आणि छान असं मिक्स करा. खूप अशा गाठी वगैरे राहतात मसाल्याच्या, सगळ्या गाठी अशा छान तुम्ही फोडून घ्या. छान असं एक दोन तीन मिनटं छान असं मिक्स करून घ्या. छान मिक्स झाला सर्व मसाला की तो मसाला तुम्ही कढईमध्ये ओतून घ्या आणि सर्व एकत्र करून छान असं मिक्स करा. एका साईडला आपले मशरूम छान असे बॉईल झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. मी एका चाळणीमध्ये मशरूम ओतून घेतलेले आहेत आणि छान आता ते उकडून झालेले आहेत आपले. साईडला मशरूम ठेवून द्या. छान मसाला मिक्स करा. बघा तुम्ही, मी ज्या पद्धतीने मसाला परतत आहे असाच मसाला परतून घ्या. मसाला जेवढा वेळ तुम्ही परतणार ना तेवढे आपल्या म ग्रेव्हीची टेस्ट खूप छान येते. मी सर्व मसाला त्याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे आणि छान मिक्स केलेला आहे, बघा तुम्ही. आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याचा राहिलेला मसालाही धुवून घ्यायचा आहे, तो त्याच्यात ओतायचा आहे. आणि तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ग्रेव्ही करू शकता, म्हणजे घट्ट किंवा पातळ, तुम्हाला हवी तेवढी ग्रेव्ही तुम्ही करू शकता. मला तर खूप अशी पातळ ग्रेव्ही अजिबात आवडत नाही, मी या पद्धतीनेच ग्रेव्ही ठेवणार आहे. आणि चला तर आता आपण एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून मसाला शिजवून घेऊयात. मशरूम पण उकडून तयार आहेत आपले. चला तर पुढे बघूयात आपण. आपला मसाला छान असा शिजत आहे, बघा तुम्ही. खूप छान वास पण खूप छान सुटलेला आहे. तुमच्याकडं क्रीम असेल तर तुम्ही क्रीम टाकू शकता, माझ्याकडे किंवा घरात साय वगैरे असेल दुधावरची तर तीही घालू शकता. मी तर थोडंसं दूध घातलेलं आहे, माझ्याकडं दोन्ही नाही आहे म्हणून मी दूध ॲड केलेलं आहे त्याच्यात थोडंसं. चवीनुसार मीठ घाला आणि छान असं मिक्स करा. बघा खूप छान कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला आणि वाससुद्धा खूप छान येत आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा आणि मसाला छान शिजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी मशरूम ॲड केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. छान मिक्स करा आणि एक पाच मिनटं परत झाकण ठेवून छान दोन्ही एकत्र शिजवून घ्या. आपला मी हा कोळसा घेतलेला आहे, एका साईडला कोळसा तुम्ही छान असा गरम करायला ठेवा. कोळसाचा लालसर होईपर्यंत चांगला असा गरम करून घ्यायचा आहे. आपण याला दम देणार आहोत. कोळशाचा दम दिला ना की भाजीला खूप छान टेस्ट येते. माझ्या मिस्टरांना तर खूप आवडते अशी दम दिलेल्या भाज्यांची टेस्ट वेगळीच लागते, त्यांना खूप आवडतो असं दम दिला की. बघा तुम्ही आपला आता याच्यामध्ये काय करणार आहोत, एक छोटी वाटी घ्यायची आहे. हे मी थोडंसं गव्हाचं असं कणिक लावलेली आहे, त्याला बोळ आहे त्या झाकणाला, ते हवा वाफ बाहेर नाही येऊ म्हणून त्याला मी थोडंसं कणिक लावलेली आहे. एक वाटी तुम्ही माझी मी जशी ठेवली आहे तशी ठेवा, त्याच्यामध्ये कोळसा ठेवून थोडंसं तूप घाला आणि पटकन असं झाकण ठेवायचं आहे. बघू शकता आपण किती छान असं धूर झालेला आहे पूर्ण कढईमध्ये आणि छान असा दम बसलेला आहे. याच्याने काय होतं की आपल्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. तयार आहे आपली मशरूम मसाला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी